चला आज मी बनवणार आहे उडदाचं घुटण. तर ते कशा प्रकारे बनवायचे ते मी तुम्हाला आज इथं सांगणार आहे. बघा मी इथं आहे ना उडदाची डाळ इथं शिजायला टाकलेली आहे आणि साईडमध्ये आहे ना हे कुकरमध्ये छोटासा कुकरमध्ये राशाचा कुकर यूज केलेला आहे. त्याच्यामध्ये ना हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे आणि आता मस्तपैकी आपल्याला इथं आहे ना कांदे खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर कांदे आणि खोबरं मी अशा जाडीवर मस्तपैकी असं भाजून घेतलेलं आहे. आता खोबरं काढून घेते मी. हे बघा मध्ये थोडं कच्चं राहिलं, याला ना परत ठेवावं लागेल थोडंसं. तर कांदे पण आपले इथं छान मस्त असे भाजले गेलेले आहे. थोडे काळसर होतात ना तर म्हणजे आतमध्ये पण मस्तपैकी असं वाफले जातात. आता खोबरं पण छान झालेलं आहे, कांदे पण झाले, आपल्याला काढून घ्यायचे ते आता एका प्लेटमध्ये आहे ना हे कांदे मी आता काढून घेते. हाय नमस्कार, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखासमृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावं ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा लसूण पण निवडले गेले माझे इथं, अद्रक पण कापून झालेलं आहे. आता हा कांदा थोडा कच्चा राहिला होता तर त्यासाठी कांदे भाजले जातात तोपर्यंत मी तो खोबरं पण कापून घेते. खोबरं पण असंच भाजून घेतलेलं आहे मी. तर बघा आता आहे ना हे कांदे काढून घेते मी. छान भाजले गेलेले आहे आपले कांदे पण. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. आता आहे ना बघा खोबरं, अद्रक, लसूण आणि कांदे. आता आपल्याला परत तवा ठेवायचा आहे. थोडंसं लवंग मिरे टाकायचं आहे आणि दालचिनी, तेजपान टाकायचं आहे. नंतर आपलं जे काही हे साहित्य भाजून घेतलेलं आहे आपण ते इथं टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी तव्यावर अजून परत भाजून घ्यायचे आहे त्याला. आता मस्तपैकी अशा प्रकारे ना आपलं भाजून झालेलं आहे. हा बघा कांदा आहे ना आतून पण छान मस्त असा भाजला गेलेला आहे. आता याला आहे ना आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. भाजून झाला मस्तपैकी. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक करा, कमेंट करा. ज्या काही ताई नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्या काही ताई पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी मागचे व्हिडिओ पण बघा आणि सबस्क्राईब करा आणि आयकॉनच्या बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला सर्वच पाहायला भेटतील. तर चला आता प्रकारे आता आहे ना अशा प्रकारे आहे ना इथं मी थोडं जिरं टाकते बघा. त्यानंतर आपल्याला इथं आहे ना मसाला टाकून घ्यायचा आहे. हा घरचा मसाला आहे, मसाला बनवायचा आहे मला. मसाला पण माझा आता थोडाच राहिलेला आहे. आता आपल्याला इथं चटणी टाकून घ्यायची आहे आणि डब्यामधलं आहे ना धना पावडर संपलं आहे तर आपल्याला ना धना पावडर इथं भरून घ्यायचं आहे.
हे डबे भरलेले राहतात माझे, पण संपून गेले ना तर भरून घे. आता इथं पण एक चमच आपल्याला टाकून घ्यायचं आहे धना पावडर. आता थोडं पाणी टाकून आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि इतकं टेस्टी लागतं ना हे उडदाचं घुटण, तो एकच नंबर. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि तुम्हाला सांगते मी, बाजरीच्या भाकरसोबत तर अप्रतिम लागतं. तर मी तर बाजरीच्याच भाकरी बनवलेल्या आहे. तर चला आपण आता आहे ना गॅस पेटून इथं मी कढई ठेवलेली आहे. आपल्याला थोडंसं जेवढं आपल्या भाजीपुरता तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला इथं. आता इथं डाळ पण शिजून झालेली आहे हरभऱ्याची, कुकरमध्येच टाकून घेतली होती मी. त्यानंतर उडदाची डाळ पण मस्तपैकी शिजून गेलेली आहे. बघा तुम्ही घोटू पण शकता, असं घोटून आहे ना उडदाचं घुटण खूप छान लागतं. नाहीतर मग कुकरमध्ये पण उडदाची बी आणि हरभऱ्याची बी डाळ सोबत पण चांगले मस्त असे मऊ आपण जसं तुरीच्या डाळचं वरण बनवतो ना तसं शिजवून घेतलं ना तरी पण खूप टेस्टी लागते. मी तुम्हाला तशी पण एकदा नक्कीच बनवून दाखवणार. तर अशा प्रकारे ना आता मसाला पण मी इथं टाकून घेतलेला आहे. तेलामध्ये तेल छान मस्त असं कडकडून गरम झालेलं होतं, मी आता टाकून दिलेला आहे. मसाला पण छान मस्त आपला झालेला आहे. तर आपल्याला आहे ना आता मिक्सरचं भांडं धुवून थोडं इथं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आहे ना आपल्याला परत जी काय डाळ डाळ शिजवली ना ती आपल्याला इथं टाकून घ्यायची. बघा मस्त असं तरण सुटतं आहे भाजीला. आणि आता मिक्स करून घ्यायचे. आणि जी काही आपली उडदाची डाळ शिजून झालेली आहे ना ती पण आता इथं टाकून घ्यायची. काय भारी लागते ही भाजी, एकदा नक्कीच करून बघा तुम्ही, जबरदस्त चव येते ही भाजीला. आणि आमच्या घरात तर ना अशी बाजरीची भाकरचा काला मोडून आणि वरून भाजी टाकून खूप आवडते. एवढी भाजी आहे ना आम्ही आता तीनच जण खाणार, राकूच्या तर डाईटच्या चालतं. खूप आवडते आम्हाला ही डाळ, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि भाज्यांचं पण किती टेन्शन असतं, भाज्या बाजारात तर बापरे रोज रोज तेच तेच खाऊन किती कंटाळा येतो. गिलके, कोबी, वांगे, बटाटे तेच तेच खाऊन मग अशी डाळ पण एकदा बनवून बघायची, खूप छान लागते. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये उडदाची डाळ अवेलेबल असतेच, नाहीतर मग दुकानावर पण दहा वीस रुपयाला भेटून जाते. दहा वीस रुपयामध्ये आपली भाजी ब सगळेजण पोटभर खातात, एवढी भाजी बनून जाते दहा वीस रुपयामध्ये. तर आपली भाजी इथं छान मस्त झालेली आहे. तर ज्याला कोणाकोणाला व्हिडिओ आवडला आहे लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढे, बाय.